Hi friends, good morning. आज माझा स्कूलचा फर्स्ट डे आहे. चला मग तुम्हाला तयारी केल्यावर दाखवते. Bye bye.
दाखव ये.
केली मी बाय.
दाखव, मी बनवते.
हाय फ्रेंड्स, आता मी चाललेले आहे स्कूलला. चला मग.
असं नको बोलू बाई, नको. नको म्हणायची, मी आता तयारी करत आहे.
ते थांबा जरा.
ये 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 ये, चल लवकर चल.
मम्मी, आता मी गेले, मी बाल तूच करते.
नाही बाबू, नीट करते ना.
आज माझी स्कूल ओपन झाली.
हा, अरे वा, तुला किती हाऊस होते ना, मग मी कधी मोठ्या स्कूलमध्ये जाईल, मी कधी मोठ्या स्कूलमध्ये जाईल.
हा,
मग आता चालली मोठ्या स्कूलमध्ये.
मम्मी थोडंसं लिप बाम लावून बघ.
हम्म आणि हे करायचं आहे बाबू, टीचरला सांगायचं.
हा हा,
हा
तो आली म्हणून.
हा, सू आली म्हणून सांगायचं. कुणी मारलं तर सांगायचं, आणि तू पण कोणाला मारायचं नाही काय.
हा, मी मारणार नाही बघ.
आणि हा, आणि काही आलं नाही, समजलं नाही तर टीचरला विचारायचं, ठीक आहे.
मम्मी पण थोडंसं
आणि लास्टला बसायचं नाही हा, लास्टच्या बेंचवरती, समोर बसायचं पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरच्या बेंचवर, ठीक आहे.
थोडंसं लिप बाम लावून
छोटे बच्चे लावतात का लिप बाम?
लावू शकता.
लावतात. टीचरने काल काय सांगितलं? लिप बाम काही लावायचं नाही. हम्म?
थोडंसंच लावलं मी.
आता छान छान मस्त मस्त जायचे तयार होऊन आणि नवीन नवीन फ्रेंड्स बनवायचे, ठीक आहे.
हा
बोलायचं, एकटीने बसायचं नाही.
हा
नवीन नवीन फ्रेंड्स सोबत बोलायचं, मैत्री करायची सगळ्यांबरोबर, ठीक आहे.
हा, काय झालं?
हम्म. नाही, थोडीशी हे कर ना पावडरला.
पडला स्टँड. काय नाही, काय नाही झालं. पडतोय मम्मी, खाली ठेव जरा.
पडतोय पडतोय, कशाला सांगतेस सारखंच. ये इकडे.
हे बघा कशी मम्मी मेकअप करते मला. वा.
आता थोडंसं खाऊन घे, ठीक आहे. आणि लगेच शाळेला. ओके मध्ये ओके. मॅडमला सगळं प्रिन्सेस वालं पाहिजे. मम्मा मला बॉटल पण प्रिन्सेस वाली बघ पाहिजे, हे टिफिन पण.
हा,
ये.
हा म्हटली आई आणि तो दोघी पण चला सोडवायला. खूपच गर्दी झालेली आहे बघा, सगळी शाळा पण सुटली आणि इथे हॉस्पिटल पण आहे ना बाजूला, तर सर्व जाम झाले. आता रिक्षावाल्याने तर आम्हाला पाठीमागे सोडलं. हे आता पायी पायी चाललंय. आली रे बाबा स्कूल, शाळा पण सुटली ना. हे जे साडेबाराचे मुलं सुटले, सगळं स्कूल बस हे बघा सर्व जाम झाले रस्ता. हे बघा सगळी गर्दीच गर्दी आहे. हे बघा स्कूलच्या समोर पण नाही पाठीमाग
बॅग लय जड झाली. किती बाई गेली बघ.
गेली.
तुला सांगते जा.
हे बघा आम्ही निघालेलो आहोत चिवला आणायला. पाऊस येतोय त्यामुळे छत्र्या घेऊन चाललोय. तिची एक जुनी फ्रेंड पण भेटलेली, ती समोरच्या सोसायटीमध्ये राहत होती. आता स्कूलमध्ये गेल्यानंतर ओळख झाली, म्हटलं चला तिच्या सोबतच जाऊया. तिची मम्मी आणि मी दोघी आम्ही सोबत जातोय.
किती कॉपरेट केलं मला.
हे बघा आपली चिव ताई. हे बघा हे बघा पाऊस येतोय आणि रेनकोट. वाव वाव वाव. अरे तसं का पडते? ओला होईल ना रेनकोट घाल.
हा.
हो तू काय बोलत होती?
नाही.
काय शिकवलं तुला आज? काय काय शिकवलं? ड्रॉइंग केली नाही? मग मग काय केलं?
हा.
फ्रेंड्स फ्रेंड्स बनवले नवीन नवीन?
काहीच नाही केलं. नाही, काहीच नाही केलं.
नाही, काहीच नाही केलं, फक्त जाऊन टिफिन खाऊन आली.
हा.
चल आता आलं दोन मिनिटामध्ये घर. ए, चलो रे चलो रे घर आ गया रे, चलो रे चलो. हे बघा हे बघा कसं चाललंय. लाजती ती समोरून व्हिडिओ काढायला घेतलं लाजती. चल बाबू, तू मला सांगितलंच नाही तू काय काय केलं स्कूलमध्ये. हो रानू, हे बघा स्कूलमधून आली, खाऊन पण झालंय आणि आता म्हटली मम्मा मला जेवण झालं, मला स्वीट दे. हे श्रीखंड खात बसली. हे बघा. तर मग बाबू कसं होतं आजच्या स्कूलचा डे, फर्स्ट डे?
मस्त होता.
मस्त होता. किती नंबरच्या बेंचवर बसली होती?
फाईव्ह नंबरच्या.
Five number. Five number तुला सांगितलं ना, फर्स्ट नाही तर सेकंड बसायचं.
मी फर्स्ट नंबरच्या.
फर्स्ट नंबर बसली होती.
हा.
मग मला उल्लू बनवते काय, प्रँक करते?
हा.
हा आगाऊ.
मग अजून काय काय शिकवलं तुला स्कूलमध्ये?
मामा हे बघ, अ, समूह आली होती आणि होती. स्कूल स्कूलचा व्हिडिओ बनवत होता ना.
हम्म, मग तो नकली नकली होतं ना, आता असली असली.
असली असली होता ना.
मग ती नकली स्कूल होती ना, आता असली असली स्कूल सुरू झाली ना. ते तर तुम्ही सुट्टीत, उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळत होता ना स्कूल स्कूल. हम्म. काय काय शिकवलं आज?
हा का?
खायचं शिकवलं?
हा.
<laughs> अजून
पेच पण द्यायला.
अभ्यासाचं नाही शिकवलं? नाही. मग चांगली मज्जा आहे बाबा तुझ्या स्कूलमध्ये. हम्म?
आता अभ्यासच नाही दिला टीचरने.
अभ्यासच नाही दिला? अरे वा, फर्स्ट डे म्हणून.
हा.
अरे वा, मग छान गेला ना आजचा दिवस. मग तुझ्या फ्रेंड्सला सांग सगळ्यांना.
हम्म.
सांग सांग म्हणजे फ्रेंड्स, माझा दिवस आज छान गेला.
संगीत सगळ्या मुलांना नव्हता अभ्यास. फ्रेंड्स, माझा दिवस आज छान गेला.
आणि अजून कोणाकोणाचा फर्स्ट डे होता?
अजून कोणा कोणाचा फर्स्ट डे होता ते
फर्स्ट डे आज कोणाचा कसा गेला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
या श्रीखंड खायला, या श्रीखंड खायला.
मँगो वाला श्रीखंड खाते.
Bye bye.
या, चला चला चला.